हॅलो मित्रांनो, मी ratanrokade, माझ्या ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे.
ए अहो, पाय ना, ए, पाय ना.
तर ही माझी मुलगी
त्याच्यात जात आहे आवाज. आम्रपाली.
आम्रपाली,
हा, काय झालं मग? काय झालं?
प्लीज हिला लाईक करा.
ही मामाची मुलगी, ती एक मामाची मुलगी, ही ही छोटी माझी मुलगी, ही माझी दोन नंबरची मुलगी.
यांना सगळ्यांना फॉलो करा.
आणि आमचं अशीच कुट्टाळ झाली.
कुठं?
आणि ही ही लय आगाव आहे, ही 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 लहान लय
ए भाऊ, तुला या गाण्यावर टाका लागेल, सेव्ह केला बघ.
हा, आणि आता साडी घालायची आहे.
आगाव आहे. आणि इथं
थांब आता आहे ना.
साडी घालायची.
नाही, अजून एक गाण्यावर करू.
आमचा डॅन्सचा कार्यक्रम चालू आहे, इंस्टावरती टाकायचा आहे बघा.
दोन चार गाण्यावर करायचं होय तिकडं. ए पिल्लू, त्या ह्याच्यावर शेअर करून देते.
काय हो?
नाच ना होय ना.
हा, किती सहा दिसेल.
गेला तुझा पिल्लू.
हा.
भाऊ पण खाली पोस्ट मध्ये काय लिहायचं ते
हॅलो.
आपल्या
कळत नाही रे आम्हाला.
सोड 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 ना.
ब्लॉगवरती सगळे रिअलच सगळं भेटणार, काही मिक्सिंग फिक्सिंग काहीच नाही भेटणार.
काय?
तू नाच ना,
हा, या, नानी नानी ना.
लाव ना गाणं,
लावते थांब.
आता समृद्धी, आता समृद्धी.
अहो, त्या तरी बंद करा, परपासून करा.
सरक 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 सरक.
किती सहा दिवसांनी बस झाली. ए गाणं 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 गाणं
गाणं नाही, गाणं म्हण.
रे. ओके, गाणं कोणतं घ्यायचं पण यार? चांगलं आपल्याला गाणं नाही ना,
हे झालं. दो दिनों की हे. नाही, मग जा तू.
चांगलं गाणं पाहिजे.
लाव ना कोणतंही पण.
थांब आम्हाला
बघा, कोणत्यात पण मला नाचता नाही येत.
चक्कर आली, चक्कर आली.
ते झाले.
आंबा गौतम आहे, तिला चक्कर आली. पण
गाणं किती भारी लागलं होतं.
तुझी साडी कुठं चालली?
हे आमचे ऑपरेटर,
लंगू पांगू ऑपरेटर.
यांना एक पण गाणं लावता येईना आणि ती मला मारतीये. हे आमचे ऑपरेटर.
नको ना प्लीज.
आणि तो तिचा सक्का चुलत भाऊ पण तिकडं बसलाय.
थांब.
ए सक्का चुलत भाऊ,
हा नाही, सक्का भाऊ, चुलत नाही, सक्का भाऊ. आणि आणि ही बघा, ही खाली कशी लोळतीये.
सक्का चुलत भाऊ.
बघा कशी
हा, हे हे लावू का?
काय?
अं, झुमका
आकाशातला तारा,
आमचे आमच्या ऑपरेटरला एक बघा, एक
झुमकावाली पोर.
आकाशातला तारा,
पण गाणं सापडत नाहीये, का गाणं कोणतं लावावं.
ऐ, आकाशातला तारा.
हा, आकाशातला तारा,
अरे, मी लक्षात दिलं मग लावलं. हो बापा, हिचं काय?
आकाशातला तारा भीम सॉन्ग.
मा माझे
ए आका मा सक्का चुलत भाऊ आहे का?
माझी दोन नंबरची मुलगी साडी घालतीये. हे बघा आमचे हेड मास्तर, पण यांना एकही गाणं सापडत नाही.
No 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 no.
headmaster रे, Headmaster, headmaster रे.
गप्पा सांगा हो बाप्पा.
हा. ए, समृद्धी सोबत कर. समृद्धीला इथं उभं कर आणि या गाण्यावर तू कर.
हं? कसं काय?
इथं समृद्धीला कर. तिच्या भोवती तुला गोल फिरायचा.
चला हे जायचंय.
नो.
इकडे बघ, इकडे इकडे हे बाय.
नाही तिकडे.
गौतम इकडे.
ही आमची खिडकी, ही आमची गॅलरी.
हे बाय समू,
ए, हे आमच्या
इथं कपडे वाळत
असं राहायचं.
येड्यांची जत्रा, ही आमच्या
टाकले इकडे.
आहे.
येड्यांची जत्रा,
आणि ही आमची सगळी येड्याची फॅक्टरी.
येड्यांची जत्रा.
कितनी प्यारी रे
हा, खरंच.
तुझी. असं असं करायचं हा?
अरे बंद करा.
तिकडे बाय, तिकडे करू कसे?
कळलं?
आमचे मास्टर पोराला शिकवताना.
हे आमचे हेडमास्टर,
आणि मग तिच्या भोवती गोल फिरायचा.
असं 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 असं. बाबा, तुम्ही कारण नका सांगू देऊ.
हम्म.
हे आमचे हेडमास्टर.
मी नाही.
तिला मग उभं कर. ए, सरक रे भाऊ, सरक.
तू सरक रे.
छोटी सोबत करताय, तिथंच उभे राह.
हा, तू तिथंच उभी राहायचा.
बापा, तुम्ही केलं
जरा हल्ली तर
हात हात खाली घे, हात खाली घे.
तप्पा.
धमकाव थोडीशी.
हात असे. हा, थांब, तशीच राह. याच्यावर दाब नका आणि.
तू कळते कले.
हम्म. थांबा. हाय.